या आईची साक्ष आहे.
हा.
या आईचे दीड महिन्यापासून या आईच्या अंगामध्ये थंडीसारखे लागून यायचे आणि आई म्हणते की थंडीसारखे लागून आले की त्याचं अंग कापायचे सारखं, त्यानंतर अंगामध्ये जलजलपणासारखे व्हायचे, त्याचं डोकं पूर्ण जड व्हायचं.
हा. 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 हा.
तसेच तीन महिन्यापासून या आईला लघवीचा त्रास होता. या आई म्हणते की त्यांना सतत लघवीला लघवीला जायला लागायचं आणि जर लघवी थांबली तर त्याच्या पोटामध्ये दुखायचं आणि त्यानंतर त्यांना उलट्या व्हायच्या.
हा. हा.
या त्रासासाठी या आईने शिबिरमध्ये भाग घेतला.
हा. हा.
शिबिरच्या द्वारे प्रभू येशूचा या आईला स्पर्श झाला. या आईचे प्रत्येक आजार तिच्या जीवनातून निघून गेले.
हा.
आता आई आता पूर्णपणे बरे, तर त्याला काही त्रास होत नाही.
Praise the Lord. तुम्हाला काय होत होतं?
मला एक वर महिन्यापासून अंगात कापूरसारखी ये ना डोक्यात धुंदी ये नाही उसरा लागायचा चांगली ना. तसं तीन महिन्यापासून मला लवकीला त्रास व्हायचा. एक सारखी लवकी म्हणजे पाच मिनिटात झाली व्हायची, नाही झाली तर माझ्या पोटात दुखून ये ना पोट फुगून सारखा वांती व्हायची.
त्याच्यासाठी तुम्ही शिबिरमध्ये भाग घेतला.
हां, शि शिबिर केला मंगळवारच्या दिवशी कॉन्ट्रॅक्ट केला, ते मला समक्ष सांगायचं सर लगेच. ते दिवसापासून आता व्यवस्थित.
मंगळवारच्या दिवशी कोलचिलिंग घेतली आणि त्या कोलचिलिंगमध्ये तुम्ही अ, तुमच्यासाठी प्रार्थना केली, तेव्हापासून तुला बरं वाटलं.
हां. हां. हां, तेव्हापासून बरं वाटलं आता, म्हणजे व्यवस्थित सोय आता आता त्रास नाही.
आता व्यवस्थित होते, लवगी बवगी व्यवस्थित होते, कायमची सुदेश नाही, म्हणजे टायमा टायमाला नाही होत, आता बरोबर व्यवस्थित होते.
हां. हो. हां हां, आता टायमा टायमाला बरोबर व्यवस्थित.
आणि जे अंगात जलजल पण होती ती
जलजलपणा ती पण आता नाही ना. आता एकदा शिवसारखं लागून आहे ते पण आहे आता, चांगला आहे आता.
आता पूर्णपणे बरं वाटतं.
हां, पूर्णपणे बरं.
कोणा बरं केलं?
येशूने.
येशूने. जोरात टाळ्या परमेश्वर धन्यवाद या प्रभू येशू तुमचे आशीर्वाद.